नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 30 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या बाजारभावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घसरण बघायला मिळत आहे. चला तर मग बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समिती चांदवड येथील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. चांदवड येथे आज एकूण 93 कांदा वाहनांची आवक दाखल झाली होती. कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 1176 रुपये, जास्तीत जास्त दर 4150 रुपये, सर्वसाधारण दर 3710 रुपये, गोल्टा गोल्टी 3000 रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.